हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत सकाळचे 5:15. मी तुम्हाला टायमिंग दाखवते. 5:15ला मी उठलेली आहे. आजची जी सुरुवात आहे सकाळची ती झालेली आहे. तर मी तुम्हाला माझं आजचं जे रुटीन आहे सकाळचं 5 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचं सगळं रुटीन जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा नक्की आवडेल. आणि आमच्या आई ज्या आहेत म्हणजे माझ्या सासूबाई त्या कुठे गेलेल्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर चला आता बाळ पण झोपलेलं आहे, तोपर्यंत सकाळची होईल तेवढी कामं मी आता पटापट करून घेणार आहे. तर चला आता आजच्या रुटीनला मी सुरुवात करते. हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. आपल्या सगळ्यांना आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान, मस्त आणि आनंदाचा जावो हीच एक प्रार्थना. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला जसं की आता सांगितलं, माझं सकाळी 5 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचं जे काही रुटीन आहे ते आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ जो आहे तो थोडासा मोठा असणार आहे, कारण की माझे आधीचे व्लॉग्स जर तुम्ही बघितले तर ते 8 मिनटाचे, 10 मिनटाचे, जास्तीत जास्त 12 मिनटाचे आहेत. मी जास्त मोठा व्लॉग नाही बनवत, कारण की उगाचच तुम्हाला बोर नको व्हायला. तर पण हा रुटीन व्लॉग आहे, त्यामुळे म्हटलं की चला डिटेल्समध्ये आपण आज शेअर करूया, कारण की बऱ्यापैकी व्ह्यूज जे आहेत ते येत आहेत, तर त्यामुळे माझासुद्धा आत्मविश्वास वाढत आहे. तर छान वाटतं छान छान, आणि कमेंट्ससुद्धा तुम्ही खूप छान छान करत आहात.
तुमचे व्ह्यूज येत आहेत तुम्ही.
तर प्लीज तुमचा सपोर्ट, शुभेच्छा, आशीर्वाद असंच माझ्यासोबत राहू द्या. तर इकडे सकाळची सुरुवात आता झालेली आहे, 5 वाजलेले आहेत आणि किचन, बेडरूम, हॉल सगळं काही आता मी झाडून घेत आहे. तर घरातलं सगळं काही झाडून झालेलं आहे. आता बाहेर मला अंगणात झाडायचं आहे, पण कसं आता थंडीचे दिवस आहेत, एवढी थंडी तर नाही पडत मुंबईमध्ये, पण अंधार जो आहे तो खूप वेळ राहतो, 6:30, 6:45, 6:45पर्यंत अंधारच असतो. तर थोडासा उजेड झाल्यावरती मी <laughs> बाहेर जाईल, कारण की मला अंधार असल्यामुळे मला भीती वाटते थोडीशी बाहेर, कारण की बाहेर कोणी अजून आलं पण नाही आहे. तर बाकीची जी घरातली कामं आहेत ती मी आता पटापट करून घेते. तर इकडे आता मी हीटरला पाणी जे आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर झाडून वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी आमचं जे हॉल आहे तर त्या हॉलचे दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या ओपन करून ठेवते, कारण की खूप छान अशी थंड हवा बाहेर सुटलेली होती आणि खूप थंड वाटत होतं. आणि घर कसं रात्रभर बंद असल्यामुळे खूप कोंदट हवा घरामध्ये पसरलेली असते आणि असं म्हणतात की सकाळ सकाळ जेव्हा आपण आपले दरवाजे खिडक्या ओपन करतो तेव्हा घरातली जी काही नकारात्मकता असते किंवा निगेटिव्हिटी असते ती निघून जाते आणि बाहेरची जी फ्रेश हवा आहे, सकारात्मक हवा, ती आपल्या घराच्या आतमध्ये येते. त्यामुळे उठल्या उठल्या अशा प्रकारे दरवाजे खिडक्या ज्या आहेत त्या नक्की उघडत जा.
तर इकडे मागच्या साईडला खूपच अंधार आहे आणि फुलं बघा किती फुलली आहेत पांढऱ्या कलरची सदाफुलीची. तर थोडासा उजेड झाल्यावर मी हे सगळं मागचं जे अंगण आहे ते छान असं आता झाडून घेणार आहे. आली बाळा, काय करते बाळ? काय झालं? काय पाहिजे?
इकडे बघ, तर बाळ पण उठलेलं आहे. मम्मा उठली की बाळाला पण उठायचं असतं. ओ ओ ओ, त्याला आता झोक्यामध्ये झोपवते मी. चल. समोरचं अंगण मी झाडून घेतलं होतं अर्ध तुळशीपर्यंत आणि मागच्या साईडचं अंगण आहे ते झाडायला घेतलं की तेवढ्यात बाळसुद्धा उठला होता आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल व्हिडिओमध्ये. <laughs> आई आई करून तो आवाज देत होता मला. तर त्याला झोक्यात टाकलं होतं पण तो काही झोपला नव्हता झोक्यात. मग थोड्या वेळाने त्याचे बाबा आले अंघोळ वगैरे करून, तर बाबा म्हणाले तुझा आवरून घे, मी त्याला बघतो. तर तेवढ्यातच म्हटलं आता पटापट आधी बाहेरचं अंगण वगैरे जे आहे ते क्लीन करते जे राहिलं होतं. तर थोडाफार उजेडसुद्धा झाला होता. तर पटापट बाहेरचं जे अंगण आहे ते पटकन मी झाडून घेतलं. आणि आमच्या घरासमोरसुद्धा समोरचा जो एरिया आहे तोसुद्धा आम्हाला दररोज झाडावा लागतो. आई करतात हे सगळं सकाळची कामं. आता आई कुठे गेलेल्या आहेत, का गेलेले आहेत, तर मग तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये सांगतेच. तर आता समोरचं पण आहे ते सुद्धा मी व्यवस्थित सगळं झाडून घेते. आणि समोरचं झाडता झाडता बाळसुद्धा आलेलाच आहे मला मदत करायला, कारण की त्याला झोक्यात काही झोप लागत नव्हती. तर आमच्या आई ज्या आहेत त्या माझ्या सिस्टर इन लॉ म्हणजेच माझ्या ज्या नणंद आहेत त्यांच्या घरी गेलेल्या आहेत. काही कारणांमुळे त्यांना जावं लागलं. तर येतीलच त्या काही दिवसांनी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच त्या. तर आता दिवाळीसुद्धा आलेली आहे, तर थोडीफार साफसफाईसुद्धा माझी करायची बाकी आहे. आणि फराळाचं तर मी सामान जे आहे डीमार्टमधनं आणलेलंच आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघितलेला आहे. तर होईल तसं मी थोडंफार फराळाचंसुद्धा करायला घेणार आहे, बाळाने जर करू दिलं तर. तर इकडे काम करता करता बाळाला झोक्यामध्ये काही झोप लागली नाही, त्याचे बाबा त्याला झोका देत होते. तर लाईट गेली होती, तर तेवढ्यात तो झोक्यातनं उठून बाहेर आला आणि तोसुद्धा मला मदत करायला <laughs> लागला. आता पुढे तुम्ही बघालच की प्रत्येक कामामध्ये तो मला मदत करत आहे, कारण की तो अजिबात झोपला नव्हता, जागाच होता तो. तर काम करता करताच मग त्याला जेवण वगैरे भरवणं, नाश्ता करणं, अंघोळ घालणं ही सगळी कामं मी आज केलेली आहेत. तर इकडे बघा.
बघा रडकं बाळ बघा. आईला काम करू दे ना बाबू. बरं बरं.
तर बाहेरचं सगळं आवरून वगैरे झालं, त्यानंतर मी अंघोळ केली आणि बाळ थोडंसं रडत होतं, त्यामुळे त्याचे बाबा त्याला थोडंसं बाहेर फिरवायला घेऊन गेलेले आहेत. आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये मी अंघोळ केल्यानंतरच येते, दररोजची माझी ही सवय आहे. आणि आल्या आल्या आधी किचनवरनं मी एक चांगला ओला फडका जो आहे तो फिरवून घेते.
तर सगळं काही बाहेरचं आवरलेलं आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आज पाणी येणार आहे, पाण्याचा दिवस आहे, तर खूप हेक्टिक असणार आहे. तर पाणी येण्याआधी जेवढी होईल तेवढी मी कामं जी आहे ती पटापट करणार आहे. आणि बाळ पण नेमकंच उठलेलं आहे. जेव्हा मी लवकर उठते तेव्हा तोही माझ्यासोबत लवकर उठतोच उठतो. तर आता त्याला बघून सगळी कामं मला करायची आहेत. तर आता माझं अंघोळ वगैरे झालेली आहे, हेअर वॉश आज केलेला आहे मी. तर आता किचनमध्ये आलेली आहे. जसं की मी सांगितलं की किचनमध्ये अंघोळ केल्यावरच मी येते. तर आता छान स्वयंपाकाची वगैरे तयारी मी करणार आहे. तर चला.
तर मैत्रिणींनो, स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी आपली जी गॅस शेगडी आहे तर त्याला मी हळदी कुंकू वाहते आणि पाया पडते आणि दिवसाची सुरुवात मी अशा पद्धतीने करते स्वयंपाक करण्याआधी. आणि हे मी रिसेंटली चालू केलेलं आहे, आधी मी हे करत नव्हती, पण आता खरंच जेव्हापासून हे करते तेव्हा मन जे आहे ते खूप असं प्रसन्न वाटतं आणि जेवण करण्यामध्ये सुद्धा खूप असा उत्साह निर्माण होतो, आपोआप एक पॉझिटिव्ह फिलिंग येते. तर सगळं काही किचनचं झालेलं आहे, पुसून वगैरे घेतलं आणि आता मी इथे चहा ठेवत आहे. आमच्या घरामध्ये आम्ही सगळेच <laughs> टी लवर आहोत असं म्हणायला हरकत नाही. तर इकडे आता चहा बनवत आहे मी छान वेलचीचा मस्त चहा वगैरे पिते आणि मग पुढचं जे काम आहे ते करते.
इकडे मिस्टरांचं पाणी जे आहे ते तापवून ठेवलेलं आहे आणि हे पाणी नंतर तांब्याची जी टाकी आहे त्यामध्ये मी भरणार आहे. थंड झालं.
चहा वगैरे घेतल्यानंतर मी इकडे दूध जे आहे ते तापायला ठेवलेलं आहे आणि चहाची भांडी जी आहे ती आता मी सिंकमध्ये ठेवणार आहे. थोड्या वेळाने सगळी भांडी नाश्ता वगैरे झाल्यावर मी एकत्र घासून घेणार आहे. आणि हे डोश्याचं बॅटर आहे, कालच डोसे केले होते, तर आज पण थोडं बॅटर उरलं होतं, तर आज पण डोसे करणार आहे नाश्त्याला. त्यानंतर कपडे जे आहेत ते मी मशीनला लावलेले आहेत आणि हेअर वॉश केले होते, तर <laughs> आता थोडेसे केस आहेत ते खूप ओले आहेत, तर पण आता कामसुद्धा करायचं आहे खूप, तर त्यामुळे केस जे आहेत ते मी अशा प्रकारे बांधून ठेवते. आणि माझी अशी सवय आहे, मी अजिबात केस मोकळे सोडत नाही.
तर हे बघा, बाळ मला किचनमध्ये काहीच काम करू देत नाही आहे, म्हणून म्हटलं आज पटकन देवपूजा जी आहे ती मी करून घेते लवकर. तर आज बाळसुद्धा मला मदत करणार आहे नेहमीप्रमाणे देवपूजा करताना. बाळ, तू मदत करतो आईला? काय करतो तू? मदत करतो. इकडे बघ, सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. ओ गुड.
मी पाणी भरतोय. तिला घंटी दे ना, तिला पाणी पाजतो ना.
कोणाला?
त्या गाईला.
पाणी पाजतो.
इकडं.
तर माझी देवपूजा झाली. मिस्टरांना नाश्तासुद्धा करून दिला. आज डोसे केले होते नाश्त्याला आणि जेवणामध्ये आज डाळ भात, बटाट्याची भाजी आणि डोसे असणार आहेत. तर आता पाणीसुद्धा आलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे. तर आता मी पटकन कपडे पिळून घेते, कारण की पाणी जे आहे ते आतलं मी सगळं भरून घेते, कारण की आमचे जे भाडोत्री आहेत त्यांनासुद्धा पाणी द्यावं लागतं. तर दादा आहेच मदतीला. तर आता पटापट मी करून घेते आणि बाळसुद्धा बाहेर त्याच्या काकांना मदत करत आहे पाईप वगैरे लावायला. चला आता पटकन आवरून घेते.
तर देवपूजा झाल्यानंतर मी इकडे आलेली आहे पाणी भरण्यासाठी. तर सगळं पाणी वगैरे मी आता भरून घेत आहे आणि बाळाचे बाबा जे आहेत माझे मिस्टर, ते सुद्धा थोड्या वेळ मला मदत करायला आले होते पाईप वगैरे लावून देण्यासाठी. आणि काकासुद्धा आहेतच मदतीला, बाळाचे काका. तर मैत्रिणींनो, आता एकत्र कुटुंबाबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी. तर माझं जे कुटुंब आहे ते एकत्र कुटुंब आहे. जॉईंट फॅमिलीमध्ये आम्ही राहतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमच्या आई ज्या आहेत त्या काही दिवसासाठी माझ्या सिस्टर इन लॉकडे गेलेल्या आहेत. आणि जेव्हा मीसुद्धा माहेरी जाते तेव्हा आईंनासुद्धा असंच वाटतं आणि जेव्हा त्या पण घरामध्ये नसतात तेव्हा आम्हालासुद्धा सगळ्यांना असंच वाटतं. म्हणजेच आम्हाला सगळ्यांनाच आता एकमेकांची सवय झालेली आहे. म्हणजे घरामध्ये जर कोणी नसेल तर एकदम असं घर रिकामं वाटतं आणि आठवण यायला सुरुवात होते. आणि मला असं वाटतं की ज्या मुली जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात त्या प्रत्येकीसोबत असंच होत असतं, हो की नाही? आणि म्हणजे कसं ना की आपण एखादी गोष्ट एकमेकांशी शेअर करत असतो, एकमेकांशी बोलत असतो. जरी आपल्या विचारांमध्ये मतभेद असले, जनरेशन गॅप असला, तरीसुद्धा आपल्याला ती एक सवय झालेली असते. एक घर असतं ना, एक कुटुंब, ते आपल्याला जोडून ठेवत असतं. आपल्यामध्ये म्हणजे जिव्हाळ्याचं, प्रेमाचं, आपुलकीचं नातं जे आहे ते आपोआप निर्माण होतं जेव्हा आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो. तर खरंच मला तरी खूप चांगलं वाटतं जेव्हा मी एकत्र कुटुंबामध्ये राहत आहे, कारण की विचारांची देवाणघेवाण होते, वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात आणि एकमेकांची मदत तर ऑफकोर्स होतेच होते आपल्याला. तर बऱ्याच जणींचं मी असं ऐकलेलं असतं की एकत्र कुटुंबामध्ये राहिल्यामुळे आम्हाला आमच्या इच्छेनुसार जगता येत नाही आहे किंवा आमची स्वप्न आम्हाला पूर्ण करता येत नाही आहेत, आम्हाला खूप कामं पडतात घरामध्ये, सगळी कामांचा लोड एकटीवर असतो किंवा दोघींवर असतो. तर अशा गोष्टी शिकायला म्हणजे खूप वेळा ऐकायला मिळतात. पण मला असं वाटतं की हे सगळं डिपेंड करतं फॅमिली टू फॅमिली. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये सासरी कशा प्रकारची माणसं आहेत, आताच्या जनरेशनला समजून घेणारी लोकं तुमच्या घरामध्ये आहेत का? तर तुमचे पण काही जर स्वप्न असतील, तुम्ही पण खूप महत्त्वाकांक्षी आहात, पॅशनेट आहात, तर तुम्ही तुमची स्वप्न तुमच्या घरच्यांना, सासरच्यांना समजावून सांगा, त्यांना समजतील अशा भाषेत त्यांना सांगा आणि नक्कीच ते तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतील. म्हणजे असं नाही की जॉईंट फॅमिलीमध्ये राहिल्यावर आपण काहीच करू शकत नाही, फक्त आपल्याला चार भिंतीमध्ये राहूनच जगावं लागतं, कामामध्येच आपला पूर्ण वेळ निघून जातं, तर असं अजिबात नाही आहे. मला माझी जी फॅमिली आहे सासरची ती पूर्णपणे सपोर्ट करते माझं यूट्यूबचं जे ड्रीम आहे ते पूर्ण करण्यासाठी म्हणू शकतो किंवा आणखीन जी काही माझी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी. तर जरीही तुमची फॅमिली खूप स्ट्रिक्ट असेल किंवा खूप बंधनं तुमच्यावर टाकत असतील तर थोडासा वेळ द्या, एक सगळ्यांना समजून घ्या आणि हळूहळू तुमची जी स्वप्न आहेत, तुम्हाला जे काही पुढे करायचं आहे ते नक्कीच तुम्ही त्यांना सांगून करू शकता. कारण की मला असं वाटतं की भांडणाने भांडणं जी आहेत ती वाढतात, वाद जे आहे ते वाढत जातात. तर आपण जर प्रेमाने एकमेकांना गोष्टी समजून घेतल्या, सांगितल्या तर नक्कीच त्यातनं मार्ग जो आहे तो निघतो आणि आपल्यालासुद्धा फ्रीली सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोलायला हेल्प होते आणि आपण जी आपली काही स्वप्न आहेत ती नक्कीच पूर्ण करू शकतो. आणि बोलतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि एक जर एक फॅमिलीमधलं जर एक व्यक्ती पुढे गेला तर ते पूर्ण कुटुंब पुढे जातं असं मला वाटतं. त्यामुळे नक्कीच तुमच्या घरच्यांशी बोला आणि तिथेच नका थांबू, फक्त घरातच नका थांबू, तर तुमच्यामध्ये जे काही कौशल्य आहे, तुमचं जे जे काही टॅलेंट आहे ते बाहेर काढा आणि स्वतःला ग्रो करा. कारण की आपण जर ग्रो झालो, आपली जर प्रगती झाली तर आपल्या घरच्यांचीसुद्धा प्रगती आपोआपच होते. तर एवढंच मला या व्हिडिओतनं सांगायचं होतं.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं असेलच की बाहेरचं जे सगळं काम आहे ते आवरून झालेलं आहे. कपडेसुद्धा धुवून झाले, सुकायलासुद्धा टाकले, त्यानंतर बाथरूम जे आहे ते सुद्धा क्लीन करून झालं आणि दोन्ही जे अंगण आहेत ते सुद्धा छान असे चकाचक क्लीन करून झालेले आहेत. तर आता राहिलेलं आहे स्वयंपाक आणि बाळाची अंघोळ आणि मेकअप वगैरे. तर बाळाला थोडंसं नाश्ता मी आता भरवला आहे आणि आता बाळाला अंघोळ घालणार आहे आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणि ह्या कामामध्ये मला दादांनी आणि बाळाने सुद्धा खूप मदत केलेली आहे, तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये. तर चला आता पुढचं रुटीन मी शेअर करते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहता की न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहता ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमचे काय विचार आहेत जे काही मी आज एकत्र कुटुंबाबद्दल बोलली आहे त्याबद्दल, तर ते सुद्धा मला नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झाले मी आपल्या व्हिडिओमध्ये कृष्णवाणी नाही ऐकवली, हो की नाही? तर आज बऱ्याच दिवसानंतर मी तुम्हाला छान अशी कृष्णवाणी ऐकवणार आहे आणि मी आज प्रेमाबद्दल बोलणार आहे. <laughs> प्रेम म्हटलं की हा सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे, हो की नाही? तर चला आता बऱ्याच दिवसांनी कृष्णवाणी ऐकवत आहे तर म्हटलं प्रेमाबद्दल थोडंसं बोलूया. तर मी तुम्हाला आता कृष्णवाणी ऐकवत आहे. श्रीकृष्ण काय सांगतात प्रेमाबद्दल? तर ते म्हणतात, आपण सगळे प्रेम करतो आणि प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करतो. बरेच जण प्रेम मिळवतात सुद्धा, पण मग तिथूनच सुरू होतो एक नवीन अध्याय. म्हणजे कसं होतं की अचानक दोन्ही प्रेमींना काहीतरी अनुचित, काहीतरी वेगळं वाटायला लागतं. अचानक असं होतं की दोघांना आपापल्या अस्तित्वाबद्दल घेऊन असुरक्षित वाटायला लागतं. मग श्रीकृष्ण विचारतात, आता काय करायचं? मग ते एक उदाहरण देतात, हळद आणि चुन्याचं. ते म्हणतात, जेव्हा चुना आणि हळद एकत्र केले जाते तेव्हा त्या दोन्ही गोष्टी आपला आपला रंग जो आहे त्याचा त्याग करतात. म्हणजे स्वतःचा जो रंग आहे त्याचा ते त्याग करतात आणि एक नवीन रंग स्वीकारतात. तसा रंग असतो प्रेमाचा आणि तसा तो रंग बनवावा लागतो. म्हणजेच प्रेमामध्ये मी, माझं, स्वतःचं, माझंच याला जागा नसते. प्रेमामध्ये असतं आम्ही, आमचं, आपलं, आमच्यासाठी. म्हणजेच आम्हीला खूप महत्त्व असतं.
म्हणून श्रीकृष्ण सांगतात की जर तुम्हाला प्रेमाचा रंग बघायचा आहे, तो आत्मसात करायचा आहे, वाढवायचा आहे, तर स्वयंचं अस्तित्व तुम्ही जपा, नक्कीच जपा, पण तुमच्या आयुष्यात वयमलासुद्धा भरपूर महत्त्व द्या बरं का. आता वयम म्हणजे काय? तर वयम म्हणजे आम्ही, आपलं, आपल्यासाठी. <laughs> मग बघा तुमच्या प्रेमाचा रंग कसा बहरतो ते.
तर स्वयंपाकाची सगळी तयारी झालेली आहे माझी. आता बटाट्याची भाजी वगैरे करणार आहे, त्यासाठी बटाटे कापून झालेले आहेत आणि कांदा लसूण सगळं काही माझं सोलून चिरून झालेलं आहे. तर आता फोडणी घालते मी. आता वाजलेले आहेत 10:45, तर ऑलमोस्ट 11:15पर्यंत माझा सगळा स्वयंपाक जो आहे तो होऊन जाईल. आणि हे ऑइल कंटेनर मी डीमार्टमधनं आणलं होतं. तुम्हाला मी माझ्या डीमार्टचा जो व्हिडिओ आहे शॉपिंगचा त्यात मी दाखवलं होतं. तर खरंच खूप युजफुल आहे. आणि इथे ह्याला बघा, इथे एक छोटंसं होल आहे, त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा तेल टाकतो तेव्हा तेल जे आहे ते बाहेर जास्त पडत नाही आणि ह्याला पूर्ण असं खाली जे आहे तेल अजिबात येत नाही. तर खूप छान आहे हे आणि क्वालिटी पण छान आहे याची.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कृष्णवाणी? आणि इकडे प्रेम म्हणजे फक्त प्रियकर आणि प्रेयसीच्या प्रेमाबद्दल नाही सांगितलं बरं का. प्रेम हे आपण प्रत्येक नात्यामध्ये प्रेम हे असतंच. म्हणजेच आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत प्रत्येक एक वेगवेगळ्या नात्यांमध्ये आपण गुंतलेलो असतो, गुंफलेलो असतो. एक प्रत्येकाशी आपली एक बांधिलकी असते, हो की नाही? तर त्या प्रत्येक नात्याबद्दल इथे मी सांगत आहे तुम्हाला. तर I hope की तुम्हाला ही कृष्णवाणी नक्कीच आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज छान छान कमेंट करून मला कळवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी उत्साहाने अजून छान छान कृष्णवाणी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा इकडे आपल्या गप्पा मारत मारत आणि कृष्णवाणी तुम्हाला सांगत सांगत इतकं काही काम माझं झालेलं आहे. म्हणजे दोन्ही आमचे जे काही अंगण आहेत, म्हणजे पुढचं अंगण, मागचं अंगण, इकडचं अंगण, तर हे सगळं काही मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाण्याने व्यवस्थित ते क्लीन केलेलं आहे. त्यानंतर कपडेसुद्धा सुकायला टाकली, बाळाने मला मदत केलेलीच आहे. त्यानंतर बाळाची अंघोळ, त्याचा नट्टापट्टा, तर हे सगळं झालेलं आहे. त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि हे करता करता मला 11 11:30 झालेले आहेत. तर आता स्वयंपाकामध्ये जसं की मी तुम्हाला सकाळी सांगितलं, बटाट्याची भाजी, डाळ भात आणि डोसे असणार आहेत. तर हे सगळं स्वयंपाक मी आवरून छान अशी आता भांडी वगैरे घासणार आहे त्यानंतर.
कोण पाहिजे तुला? कोण? आजी पाहिजे. तर मैत्रिणींनो, आमचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे. बाळ आता हॉलमध्ये गेलेला आहे, कारण की त्याला झोप आलेली आहे, कारण की तो माझ्यासोबतच सकाळी उठला होता 5 वाजता आणि जसं त्याचं जेवण झालं तसं त्याला <laughs> झोप आली आणि त्याने आजीला खूप मिस केलं, कारण की जेवण झाल्या झाल्या त्याला आजी हॉलमध्ये घेऊन जातात आणि पाळण्यात टाकून त्याला झोपवतात. तर आज तो बाबांसोबत गेलेला आहे हॉलमध्ये, आता लगेच झोपेल तो 10-15 मिनिटामध्ये. तर आता वाजलेले आहेत बरोबर 12:15. तर सगळं काही झालेलं आहे. आता किचन ओटा जो आहे तो सगळा मी क्लीन करणार आहे, भांडी घासणार आहे, झाडू मारणार आहे आणि हे सगळं काम माझं आता 12:45पर्यंत सगळं काम माझं होऊन जाईल. त्यानंतर आपले जे यूट्यूबचा व्हिडिओ जे आहेत ते मला एडिट करायचे आहे, तर ते सुद्धा काम आहे आणि व्हॉइस ओव्हर पण द्यावा लागतो. आणि तुम्हाला माहिती आहे की व्हॉइस ओव्हर देताना खूप शांतता लागते, थोडा जरी आवाज आला तरी तो व्हिडिओमध्ये पटकन कॅच केला जातो. तर आता बाळ झोपलेला आहे तोपर्यंत मला हे सगळं करून व्हिडिओ एडिटिंग करून व्हॉइस ओव्हरसुद्धा द्यायचं आहे. चला आता पटापट हे सगळं मी आवरून घेते. तर किचन इकडे सगळं माझं आवरून झालेलं आहे. भांडी, किचन ओटा सगळं काही चकाचक क्लीन केलेलं आहे. आज कामाने बाळ खूप दमलं माझं आणि खूप छान असं गाढ झोपलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता वाजलेले आहेत बरोबर 1. तर मैत्रिणींनो, आजचं जे रुटीन आहे ते माझं सकाळ ते दुपारपर्यंत ते सगळं संपलेलं आहे. होतं होईल तेवढं मी छान शूट करून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला हे माझं रुटीन जे आहे ते नक्कीच आवडलं असेल आणि मी जे काही व्हिडिओमध्ये एकत्र कुटुंबाबद्दल बोललेली आहे तर ते माझे विचारसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडले असतील, तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता सगळं काही आवरून झालेलं आहे, 1 वाजलेलं आहे. आता माझ्याकडे 2 ते 3 तास आहेत. अजून मला यूट्यूबचं एडिटिंगचं काम वगैरे करायचं आहे, कारण की बाळ आता आरामात 3:30-4 वाजता तो उठेलच, तर तोपर्यंत मी यूट्यूबचं एडिटिंगचं काम जे आहे ते करून घेते. तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि <laughs> माझं हेअर वॉश मी केलेलं होतं सकाळी, तर ते केस तशीच बांधून ठेवलेली होती. तर आता थोड्या वेळाने मी केससुद्धा माझी छान विंचरून सुकवणार आहे.
तर आजचं रुटीन I hope की तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तर आवडलं असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओज बघायला आवडत असतील तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.